मीरा! शेजारच्या रमा काकू जोरजोरात दरवाजा वाजवत होत्या. मीराने घाईत दार उघडले. ती तिच्या सकाळच्या कामांमध्ये व्यस्त होती आणि त्या मस्त सोफ्यावर बसून गप्पा मारू लागल्या. त्यांच्याकडे पाहुणे येणार होते मुलीला बघायला. त्यांनी सांगायच्या आधीच मीराने त्यांना नवीन प्लेट्स व चमचे काढून दिले. मुलगा अगदी सुरेख आहे. बघू आता काय होतं ते. या मुलीने ना वैताग आणलाय. लग्न झाले की सुटलो आम्ही. ही त्यांची नेहमीची वाक्य आज पुन्हा ऐकून मीरा हसत हसत म्हणाली, जमेल हो काकू, आज सगळं होईल छान. मी येते संध्याकाळी तुमच्याकडे, मग सांगा मला काय झालं ते. घाई आहे काकू आता, आई पण पूजा करतायत. अगं नाही, मला पण तर आवरायचं आहे, असं म्हणत त्या लगबगीने घरी गेल्या. मीराने झटपट आवरले. आशूचा व स्वतःचा डब्बा भरून तिची तयारी केली. सासूबाईंना तिने रूममध्ये जाऊन, येते आई, स्वयंपाक झाकून ठेवलाय, गरम करून घ्या हं, मावशींकडून सगळं काम आवरून घ्या आणि आराम करा, ती बोलली. सासूबाई तिच्याकडे कौतुकाने बघत म्हणाल्या, अगं हो, किती काळजी घेतेस सगळ्यांची, स्वतःचीही काळजी घेत जा जरा, किती धावपळ करतेस. मीरा बोलली, सवय झाली मला आता या दगदगीची, तुम्ही नका काळजी करू आई. सासूबाई, काळजी नको करू तर काय, ज्याने काळजी करायची तो तर. मीराने हातानेच शांत रहा असे खुणवल्यामुळे व आशू तिथे असल्याने त्या गप्प बसल्या. मीराला घरात तो विषय नको असायचा हे सासूबाईंना माहीत होते. मीराने आशूला शाळेत सोडलं. तिच्या टीचरशी 2 मिनिट बोलून ती बाहेर आली. बघते तर तिच्या कारमागे कुणीतरी गाडी पार्क केलेली होती. तिला उशीर होत होता. ती जोरजोरात हॉर्न वाजवू लागली. तेवढ्यात एकजण धावतच आला व बोलला, सॉरी, मी येथेच होतो म्हणून लावली गाडी. बोलता बोलता त्याने मीराकडे बघितलं. तू? तिलाही खूप आश्चर्य वाटले. वरुण तू? तू तर विदेशात गेला होतास ना? हो, वर्ष झालं इकडे येऊन. दोघांचे मग नंतर भेटून बोलायचे ठरले. फोन नंबरची देवाणघेवाण झाली. घाई असल्यामुळे दोघेही निघून गेले. ऑफिसमध्ये बसून वरुण विचार करत होता. किती छान जीवन होते ते, कॉलेजचे मोरपंखी दिवस, ती मित्र मैत्रिणी, प्रेम. त्याचे विचार थबकले प्रेमापाशी येऊन. मीरा त्याची मैत्रीण, त्याचं पहिलं प्रेम. पण त्याने कधीही प्रेम व्यक्त केलेच नाही. तिच्या मनात काय आहे हे त्याला कधी समजलेच नाही. त्यामुळे मैत्री तुटू नये म्हणून तो कधीच काही बोलला नाही. तिला फोन करावा असं त्याला वाटत होतं. हातात मोबाईल काढून 2-3 वेळा त्याने विचार देखील केला. नंबर बघितला, पण पुन्हा फोन ठेवून दिला. मग अचानक त्याला व्हॉट्सॲप आठवले. तिला व्हॉट्सॲपवर शोधून घाईघाईत तो प्रोफाईल बघू लागला. तिच्या मुलीसोबतचा सुंदर फोटो होता. मुलगीही तिच्यासारखीच गोड होती. खरं तर त्याला उत्सुकता वेगळीच होती. तिने कोणाशी लग्न केले हे त्याला बघायचे होते. कॉलेजचे शेवटचे वर्ष संपताच तो पुढच्या शिक्षणासाठी लंडनला गेला होता. तेव्हापासून तो आधीच्या कोणत्याही मित्राच्या संपर्कात नव्हता. त्याला स्वतःच्या हेकेखोरपणाची लाज वाटली. स्वतःच्याच विश्वात एवढा रमला होता तो. खरं तर रमला नव्हता. अनेक अडचणी आल्या होत्या त्याच्या आयुष्यात.
या 7 वर्षात. 7 वर्ष आपल्याला मित्रांची आठवणही येऊ नये असं म्हणायला मीराची आठवण मात्र आलेली. विचार करत होता तेव्हा फोन वाजला. त्याच्या आईचा फोन होता. बोलून मग तो त्याच्या कामात व्यस्त झाला. इकडे मीराही विचार करत होती वरुणचाच. कोणालाही न भेटता लंडनला निघून गेलेला तो. तिने मुंबईतच MBA केलं व नोकरीही मिळाली. वरुणबद्दल मित्रमैत्रिणींना सगळ्यांना एवढेच माहीत होते की तो लंडनमध्ये जॉब करणार आहे आणि कॉलेजात गेट टुगेदर झाले तेव्हा लंडनलाच वरुणचे लग्न झाल्याचेही तिच्या कानावर पडले. तिचे आईवडील कधीचे तिच्या लग्नाचे मागे लागले होते, लग्न कर लग्न कर म्हणून. ती पुढे पुढे ढकलत होती. तिला अपेक्षा होती की एक दिवस वरुणला तिच्या प्रेमाची जाणीव होईल, पण तसे झालेच नाही. तिला कधी कधी वाटायचे की त्याचेही तिच्यावर प्रेम आहे, पण अखेरपर्यंत तो काही बोललाच नाही. वडिलांनी आणलेल्या स्थळाला तिने होकार दिला. थाटामाटात लग्न समारंभ पार पडला. मीराच्या डोळ्यासमोरून सगळे चित्र पुढे सरकत होते. तेवढ्यात केबिनच्या दरवाजावर टकटक झाले. तिची सेक्रेटरी अंजली आत आली व बोलली, मॅम बोलावलं नाहीत आज मला? तब्येत ठीक आहे ना? मीटिंग आहेत आज 2. मीरा म्हणाली, अगं नाही, ठीक आहे मी. आलेत का कोणी? मॅम मोहिते सर येणार आहेत 5 मिनिटात. तुम्ही या मीटिंग रूममध्ये. ते आले की मी तुम्हाला कळवते. एवढे बोलून अंजली निघून गेली. मीराने मोहितेंची फाईल घेतली, कामात मग्न झाली. मीटिंग आटोपल्यानंतर ती आशूला घ्यायला गेली. वरुण दिसला नाही. तिला वाटले त्याचाही मुलगा किंवा मुलगी असेल या शाळेत, कदाचित त्याची बायको येत असेल घ्यायला. त्याचा विचार तिने मनातून झटकून टाकला. आशूला घरी सोडले व ऑफिसात गेली. मीरा रोजसारखीच तिच्या कामात व्यस्त झाली होती. उगीचच वरुणच्या आयुष्यात आता लक्ष घालायचे नाही असे म्हणून तिने त्याला फोनही केला नाही. दुसऱ्या दिवशी ती घरातून बाहेर निघणार तोच शेजारच्या रमा काकू मीराला दारातच भेटल्या. अगं ये ना, तुला फोटो दाखवते मुलाचा, एकदम छान आहे मुलगा. आईचा स्वभाव पण छान आहे, श्रीमंत आहे घरचं. बघूया होकार येतो की नाही. फक्त दोघांच्या वयात थोडं अंतर जास्त आहे. बोलता बोलता त्यांनी मुलाचा फोटो दाखवला. मीराने फोटो हातात घेतला व ती फोटोकडे बघून सुन्न झाली. आहे ना छान? हो काकू, छान आहे मुलगा. येते मी, उशीर होतोय. असं बोलून ती निघून गेली. 4 वाजता मीरा आशूला घेऊन मॉलमध्ये गेली. फिरता फिरता मीराला आशूने थांबवले व तिला कोणती कॅडबरी हवी आहे ते तिला दाखवत होती. समोरच वरुण दिसला. तो लगेच बोलला, एकदाच भेटलीस आणि गायबच झालीस. मीरा म्हणाली, तसं काही नाही रे, भेटूया ना ठरवून, खूप बोलायचं आहे मला तुझ्याशी. एवढ्यात मीराचा फोन खणखणला. हो येते मी लगेच, असं फोनवरती बोलून ती वरुणला म्हणाली, सॉरी आता घाईत आहे मी, नंतर बोलूया. दुसरीकडे वळून तिने अमर म्हणून हाक मारली. अमर आला. ती बोलली, अमर तुम्ही दोघं करून या बाकीची शॉपिंग. बरं का आशू, येते बेटा मी. आशू हो म्हणताच मीरा सगळ्यांना बाय बोलून निघून गेली. अमरने वरुणला नमस्कार म्हटलं व आशूला बोलला, काय घ्यायचं पिल्लू अजून? अमर छान सुटाबोटात होता व देखणाही होता. वरुण त्याला ओके म्हणाला. चला मी येतो म्हटला व आशूला बाय करून निघून गेला. गाडीत तो अमर व मीराचाच विचार करत होता. छान आहे जोडी वगैरे वगैरे.
शनिवारी रात्री मीराचा वरुणला फोन आला. अरे उद्या गेट टुगेदर आहे आपल्या बॅचचं. हॉटेलचा पत्ता आणि वेळ मी तुला पाठवते. सगळ्यांना भेटून खूप आनंद होईल तुला. वरुण म्हणाला, हो मी नक्की येईन, मलाही भेटायचं आहे सगळ्यांना. मीरा, okay bye. मीराच्या आवाजावरूनच समजत होतं की ती खूप खुश आहे. वरुणही दुसऱ्या दिवसाचा विचार करत झोपी गेला. वरुण हॉटेलमध्ये पोहोचला तेव्हा काही मित्र आलेली होती. सगळीच जास्तीत जास्त रुबाबदार दिसण्याचा प्रयत्न करत होती. वरुणही आज त्याचा आवडता सूट घालून आला होता. हळूहळू सगळे जमत होते. वरुण आजचं आकर्षण होता. मुलं मुली सगळेच त्याला घेऊन भेटत होती. काहींना तर तो ओळखत पण नव्हता, पण कॉलेजमधला स्मार्ट व हुशार मुलगा म्हणून त्याला सगळेजणच ओळखत होती. मीरा पण आली. तिने गुलाबी रंगाचा सुंदर ड्रेस घातला होता. तिच्याभोवती सगळ्यांचा गराडा पडला. थोड्या वेळाने कार्यक्रम सुरू झाला. प्रत्येकानं स्टेजवर जाऊन स्वतःचे नाव, नोकरी किंवा व्यवसाय सांगायचा होता. आधी मुलींपासून सुरुवात झाली. मीराचा नंबर आला. ती पूर्वीपेक्षा आता अजूनच खूप आत्मविश्वासाने वागतीये असं वरुणला भेटल्यापासून तिला वाटत होतं. तेवढ्यातच त्याच्या शेजारी बसलेला राहुल म्हणाला, वरुण तू मीराशी लग्न करशील असं आम्हाला वाटायचं. वरुण हसला व म्हणाला, काहीही काय रे. मीरा स्टेजवर बोलली, मी Meera More, owner of Mohan enterprises. जोरदार टाळ्या वाजल्या. वरुण तिच्याकडे बघतच राहिला. वरुणही वडिलांची कंपनी चालवत होता. नंतर सगळे लंचसाठी गेले. वरुण प्लेट वाढून घेऊन जातानाच मीरा भेटली. दोघेही एकाच टेबलावर जाऊन बसले. गप्पा सुरू झाल्या. वरुण बोलला, तुझं कौतुक करावं तेवढं अगदी थोडं आहे. किती बदललीस तू. मीरा, बदलावं लागतं रे वरुण परिस्थितीनुसार. पण तू सांग ना, लग्न वगैरे केलंस की नाही? वरुण तिच्या नजरेशी नजर मिळवत म्हटला, कुणाशी करणार? तू तर करून घेतलंस. ती काही बोलण्याच्या आधीच तो हसायला लागला. ए, तुला खरंच वाटायचं मी मजाक करत होतो यार. तिला कळत होतं की ती त्याची नजर काहीतरी वेगळं सांगत होती, पण तरीही ती हसली. मग तो बोलायला लागला, ठरलं होतं गं लग्न. ती म्हणाली, हो ना, मीही ऐकलं होतं तू लंडनलाच लग्न करतोयस असं. तो मग सांगू लागला, पायल नाव होतं तिचं. नावाप्रमाणेच सुंदर होती. भारतीयच, पण पूर्वीच तिकडे सेटल झालेले. पायलनं भारतीय मुलाशी लग्न करावं हीच तिच्या आईवडिलांची इच्छा होती. मी त्यांच्याचकडे जॉबला होतो. पायल एकुलती एक मुलगी असल्यामुळे माझ्यावर संपूर्ण बिझनेस सोपवून द्यायची अशी त्यांची इच्छा होती, कारण पायलला बिझनेसमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. भेटीगाठीमध्ये मला असं जाणवलं होतं की तिचा स्वभाव खूप अहंकारी आहे. लग्न तिकडेच करायचे, लग्नानंतर भारतात यायचेच नाही असं तिचं मत होतं. माझे नातेवाईक तिकडे लग्नाला आलेही असते, पण मी कधीही भारतात यायचं नाही अशी तिने अट घातली होती. माझे आई वडील बहीण इकडे असताना असं कसं? मी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिने काही ऐकले नाही. मी ती नोकरी सोडून दुसरीकडे जॉईन झालो. पायल मुद्दाम माझ्या कामात अडचणी आणत होती. माझा तोही जॉब गेला. मग मी दुबईला 2 वर्ष नोकरी केली. मध्ये भारतात येऊन गेलो.
नंतर एक वर्षापूर्वी पप्पांना पॅरालिसिसचा अटॅक आला. बहीण लहान, ती व आई खूप घाबरल्या होत्या. तेव्हा मी निघून आलो. माझंच चुकलं. मी नोकरीसाठी तिकडे थांबायला नको होतं. आई मला सांगायची, पण मी तेव्हा ऐकलं नाही. मीरा, जाऊ दे, होतात कधी कधी चुका. पण आता सगळे कसे आहेत? वरुण, पप्पा 6 महिन्यांपूर्वीच गेले, पण समाधानाने गेले. बहिणीचंही लग्न झालंय. पप्पांनी एवढ्या कष्टानं उभा केलेली फॅक्टरी मी सांभाळतोय, त्याचा मला आनंद होता. फक्त माझं लग्न त्यांना बघायचं होतं. मीरा, अरे पण त्या दिवशी तू तिकडे शाळेत कसं काय? वरुण, अगं 2-3 कामगारांच्या मुलांचे ॲडमिशन होत नव्हते म्हणून मी आलो होतो. वरुण बोलत असतानाच मंजू व राहुल त्यांच्याकडे आले. मंजू बोलली, काय रे दोघं इकडेच बसले, आम्ही वाट बघत होतो तिकडे. मीरा बोलली, अरे हो येणारच होतो का तिकडे. मध्येच राहुल बोलला, अरे हे दोघं असले की यांना आपली काय गरज. वरुण त्याला गप्प बसवत म्हणाला, ए चल त्या राकेशला भेटायचं आहे मला. असं म्हणून तो त्याला घेऊन तिथून निघून गेला. मंजू पण इतर मैत्रिणींसोबत बोलत होती. मीरा एका खुर्चीवर जाऊन बसली. वरुण मित्रांशी बोलत होता. बोलता बोलता त्याने मीराकडे बघितलं. मीरा त्याच्याचकडे बघत होती. तिने लगेचच नजर दुसरीकडे वळवली. नंतर काही मैत्रिणी तिच्याजवळ येऊन बसल्या, पण नवरा मुले त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. मीरा फक्त जुबबी उत्तर देत होती. तिच्या मनात काहूर उठले होते. तिची नजर वरुणला शोधत होती. मध्येच एकजण बोलली, चला आता निघूया, मुलं वाट बघत असतील. मीरा पण काहींना भेटून निघून गेली. वरुणचे लक्ष तिच्याचकडे होते. ती पार्किंगमध्ये येताच तोही मागून आला. मीरा, कधी भेटशील परत? मीरा, हो मी फोन करते तुला, मग भेटू. आत्ताच कुठेतरी जाऊन बसावं आणि खूप बोलावं, तिचंही ऐकावं असं वाटत होतं. त्याच्या नजरेत ते तिला दिसतही होतं, पण तो तसं काहीच म्हटला नाही. मग ती निघाली. रात्री तो दिवसभरात घडलेलं सगळं आठवत होता. मी मीराला असं म्हणायला नको होतं, तू करून घेतलंस लग्न असं. उगीचच बोललो, कशाला मी तिच्या मागे धावत गेलो. ती विवाहित आहे, अमरसारखा नवरा, गोड मुलगी आहे, छान बिझनेस आहे. मी का तिच्या संसारात लक्ष घालतोय? का मी पुन्हा तिच्याकडे ओढला जातोय? नाही, मी आता भेटणार नाही तिला, फोनही नाही करणार. विचार करता करता त्याला झोप लागली. रविवारची संध्याकाळ. लॉन्सवर अनेक लहान मोठे सगळेच उद्योजक हजर होते. मंद सुगंध दरवळत होता. नवनवीन ओळखी केल्या जात होत्या. तेव्हाच कार्यक्रम सुरू होत असल्याचे सांगण्यात येते. सर्व लोक स्थानापन्न झाले. सोहळा सुरू झाला. काही बड्या उद्योजकांची भाषणं झाली. त्यानंतर जीवनभर योगदान दिल्याबद्दल जुन्या उद्योजकांना सत्कार करण्यात आला. तसेच तरुण उद्योजकांचीही पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. तरुण मराठी उद्योजक म्हणून घोषित करण्यात येत आहे वरुण गायकर, अशी अनाऊन्समेंट होताच टाळ्यांचा कडकडाट झाला. वरुण स्टेजवर गेल्यावर अजून एक अनाऊन्समेंट झाली.
तरुण उद्योजकासोबतच एका उद्योजिकाचाही पुरस्कार देण्यात येत असतो. मिस्टर वरुण, थोडं थांबावं लागेल तुम्हाला, कारण तुम्हाला तरुण उद्योजिकेच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येईल व उद्योजिकेला मिस्टर वरुण यांच्या हस्ते. तरुण मराठी उद्योजिका आहेत मीरा मोरे. पुन्हा टाळ्यांचा गडगडाट झाला. मीरा स्टेजवर आली. दोघांनी एकमेकांना पुरस्कार दिला. दोघे सोबतच खाली आली. अमर, अंजली धावतच मीराचे अभिनंदन करायला आले. वरुणभोवतीही अभिनंदनासाठी गर्दी झाली. मीरा डिनरला सासूबाई, आशू, अमर, अंजलीसोबत बसलेली होती. प्रत्येकजण येऊन मीराला भेटत होते. अभिनंदनाचा वर्षाव चालू होता. सासूबाईंच्या चेहऱ्यावर मीराबद्दल अभिमान झळकत होता. वरुणने दुरूनच बघितले होते, पण तो निघून गेला. तोही आईला घेऊन आलेला होता. घरी जाताना गाडीत आई वरुणला म्हणाली, तुझी कॉलेजमधली मैत्रीण होती ना ती? काय नाव रे तिचं? वरुण बोलला, मीरा. आई, तुमच्या सगळ्या फोटोंमध्ये बघितलं होतं मी तिला, किती छान दिसत होती. वरुण, आई लग्न झालंय तिचं आता, तू पण ना. आई, तुझं लग्न झाल्याशिवाय मला काही समाधान लाभायचं नाही. त्या मुलीला होकार कळवू का? सांग तरी. वरुण, आई प्लीज नको तो विषय आता, बघू कळवू 2-3 दिवसात. अभिनंदनाच्या निमित्ताने मीराला फोन करण्याची अनेक वेळा वरुणला इच्छा झाली, पण त्याने टाळले. 2-3 दिवस झाले होते सोहळ्याला. दोघांचा फोटो मॅगझिनच्या कव्हरवर छापून आला होता. वरुण त्या फोटोकडे बघत होता. मीराचाच त्याला फोन आला. हॅलो वरुण, मीरा बोलली. मग काय पुरस्कार विजेते उद्योजक, तुम्ही आता आम्हाला कशाला भेटाल? बोलायलाही तयार नाहीच. वरुण, नाही गं, तुझ्याभोवतीच गर्दी इतकी झाली होती त्या दिवशी. सेलिब्रिटी झाली आहेस तू तर. आणि तू नाहीस का झाला? बघितले मी मॅगझिन आणि न्यूजपेपरचे सगळे फोटोज. मीही आता फोटोज बघत होतो तुझा, म्हणजे आपला. त्याने जीभ चावली. बरं ते जाऊ दे, पण आज आशूचा वाढदिवस आहे. छोटंसं सेलिब्रेशन आहे हॉटेल एमराल्डमध्ये. स्टाफचे 3-4 जणं आणि घरचे सगळे आणि तू. मी कशाला गं मग उगीचच. हे बघ, तू यायचंय, नक्की यायचंय, मी वाट बघेन. ओके ओके, येईन मी. मॉलमध्ये जाऊन त्याने आशूसाठी गिफ्ट घेतलं व तिच्या आवडत्या कॅडबरीचं पॅकेट घेतलं. हॉटेलमध्ये पोहोचला तेव्हा अमरने त्याचं स्वागत केलं. मीराने त्याची सासूबाईंशी ओळख करून दिली. आई, हा वरुण, माझा कॉलेजमधला मित्र. सासूबाई म्हणाल्या, हो हो, तुलाच पुरस्कार मिळाला ना त्या दिवशी मीरासोबत? हो. आशूने त्याने चॉकलेट्स दिले. तिच्याशी छान गट्टी जमली त्याची. आशू व मीराने मिळून केक कापला. अमर लांबच होता. वरुणला आश्चर्य वाटले. अंजलीचाही स्वभाव छान होता. नेने, पाटील वगैरे 2-3 स्टाफ मेंबर्सशी गप्पा झाल्या व डिनरही झाला. तो निरोप घेऊन निघाला. दुसऱ्या दिवशी तो काही निमित्ताने मीराच्या फॅक्टरीकडे गेला होता.
तेव्हा तिलाही भेटायला गेला. ती ऑफिसमध्ये होती. वरुणने दारावर नॉक केले. अंजलीने तिला वरुण आल्याचे कळवले होते. ती बोलली, ये ना वरुण, बस. तिने अंजलीला 2 कॉफी पाठवायला सांगितले. मीरा बोलली, आशूला खूप आवडले गिफ्ट आणि चॉकलेट्सही. ती तुझी फॅनच झालीये. झोपेपर्यंत तुझं गुणगान गात होती. अगं त्यात काय, आशू आहेच इतकी गोड. छानच झाला बर्थडे. मीरा, पण तू इकडे कसा आज? वरुण, बाजूलाच आलो होतो, काम होतं जरा. छान सजवलंयस तू ऑफिस. आमचं आपलं साधंच, स्त्रियांची निवडच वेगळी असते. आमचा सगळा जेंट्स स्टाफ. मीरा, तू लग्न करून टाक आता. छान आहे तू बघितलेली मुलगी. नताशा, आमची शेजारीच आहेत ते. वरुणने डोक्याला हात लावला. आईचं कमी होतं तर तू आता सुरू झालीस. आईच्या आग्रहामुळेच तर गेलो होतो मुलगी बघायला. रमेश कॉफी घेऊन आला. कॉफी ठेवून तो निघून गेला. नको वाटतं गं, आता इच्छाच नाही लग्नाची. अरे असं नसतं, आईची इच्छा म्हणून कर, प्रेम नंतर होऊन जातं. वरुण, तुझं कसं ठरलं लग्न? लव्ह मॅरेज की अरेंज? अरेंजच होतं. गप्पा चालू असतानाच दारावर आवाज आला. May I come in ma'am? Meera, ये ना अमर, काय म्हणतोयस? अमर, चेकवर सह्या पाहिजेत, अर्जंट आहेत. मीराने सह्या केल्या व बोलली, तुझ्या आईची तब्येत कशी आहे आता? बरी आहे आता, ॲडमिट आहे अजून. अमर निघून गेला. वरुण आश्चर्याने बघत होता. तो मीराला म्हणाला, मी समजत होतो की अमर आणि तू पती पत्नी आहात. ओह सो सॉरी, पण मॉलमध्ये भेटल्यापासून मला तसंच वाटलं. मीरा, मॅनेजर आहे अमर, खूप हुशार आणि मेहनती आहे. त्या दिवशी इकडूनच मॉलला गेलो, मग तोही आला सोबत. तर आपण काय बोलत होतो? हां, माझं लग्न वडिलांच्या पसंतीनेच झालं, मोहनशी. त्याचंच नाव आहे या कंपनीला. तेवढ्यात आशू धावतच केबिनमध्ये आली. मागून मीराच्या सासूबाई पण आल्या. करड्या नजरेनं त्यांनी वरुणकडे बघितलं. मीरालाही त्यांची नजर आवडली नाही. वरुण आशूशी थोडं बोलला. तिला लगेच लगेच आजी बोलल्या, आशू चल आधी हात धुवून घे. वरुण मग मीराला येतो म्हणून आशूला बाय करून निघून गेला. सासूबाईंच्या वागण्याने मीराला वाईट वाटले. तिने रात्री वरुणला मेसेज पाठवला, सॉरी, उद्या संध्याकाळी भेटू आपल्या पूर्वीच्या ठिकाणी 6 वाजता. वरुणला मेसेज पाहून बरे वाटले. काय झालं असेल मीराच्या आयुष्यात? कुठे आहे मोहन? वाढदिवसालाही नव्हता आशूच्या. काय घडलं असेल बरं? मीरासारखी बायको आशूसारख्या मुलीपासून तो दूर कसा काय राहू शकतो? कधी एकदा भेटतो असं झालं होतं त्याला. रात्र संपता संपत नव्हती. वरुण टेकडीवर 5:45लाच येऊन बसला होता. मीरा येताना दिसताच त्याचा चेहरा खुलला. छोट्या छोट्या गोष्टीवर रागवणारी, रुसणारी त्याची अल्लड मीरा आता किती समजदार, सोशिक, जबाबदार झाली होती. ती त्याच्या बाजूला येऊन बसली.
काय विचार करतोयस एवढा? किती बदललो ना आपण? ती हसली. हो ना, जुने दिवस किती छान होते. काही सेकंद दोघंही शांत. मग मीरा बोलली, तू गेल्यानंतर MBA करून मी नोकरीला लागले. लग्नासाठी बाबांचा हट्ट सुरू होता. मग रीतसर पद्धतीने मोहनशी लग्न झालं माझं. शांत स्वभावाचा होता तो. नवीन नवीन चांगला संसार सुरू होता. माझ्या सासऱ्यांनी कंपनीची पूर्ण जबाबदारी त्याच्यावर टाकून दिली होती. आधीच थोडे कर्ज होते. मित्रपरिवाराच्या नादी लागून तो व्यसनांच्या मागे लागला. कंपनीकडेही दुर्लक्ष करू लागला. कंपनीवर कर्ज वाढत गेले. त्याचे अनेक लोकांकडून उसने पैसेही घेतले होते. कंपनी कर्जबाजारी आहे असे समजल्याने लोक पैशाचा तगादा लावू लागले. या गोष्टी जेव्हा घरापर्यंत आल्या तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मोहन कधीही माझ्याशी मनमोकळा बोललाच नाही. आणि एके दिवशी अचानक तो कुणाचाही विचार न करता घरातून निघून गेला. मी तेव्हा गर्भवती होते. तेव्हापासून आजगायत तो परत आलाच नाही. सासऱ्यांनी व नातेवाईकांनी खूप प्रयत्न केला त्याला शोधायचा, पण व्यर्थ. मग सासरेही खचले. बंगला व शेती विकून काही कर्ज फेडले. सर्व दागिने विकले. फ्लॅटमध्ये राहायला आलो. मी व सासरे कंपनीत जाऊ लागलो. कामगारांना विश्वासात घेतले. काही विश्वासू लोकांनी साथ दिली. कर्जफेड करायला थोडी मुदत काहींनी दिली. कंपनी हळूहळू रुळावर येऊ लागली. तरीही मनाने दुर्बल झालेले सासरे काही महिन्यातच आम्हाला सोडून गेले. मग अशातच आशूचा जन्म झाला. आशूचा जन्म माझ्या सासूबाईंच्या जीवनात जगण्याची उमेद घेऊन आला. आशू आहे म्हणून आज मी इथे पोहोचली आहे, मीरा एखाद्या दगडासारखी निर्विकारपणे सांगत होती. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना लागलेल्या ठेचांनी ती पुरती भावना शून्य झाल्यासारखी कोरड्या नजरेने समोर बघत होती. वरुणने विचारले, तू मोहनची आजही वाट पाहत आहेस? तुला वाटतं तो परत येईल असं? मीरा म्हणाली, नाही येणार तो, माहिती आहे मला. मला त्याच्या कपाटात एकदा एका मुलीचा फोटो सापडला होता. तो बोलला की त्याचे तिच्यावर प्रेम होतं, पण वडिलांनी तिच्याशी लग्नाला नकार दिला व माझ्याशी जबरदस्तीने त्याचे लग्न लावून दिले होते. ती आता दूर निघून गेली आहे असेही तो बोलला. पण तो खोटं बोलत होता. माझ्याशी लग्न करण्याआधीच त्याने तिच्याशी गुपचूप लग्न केले होते. तो तिच्याबरोबर पळून गेला होता. दोघं दिल्लीत राहतात. कंपनीचे जुने विश्वस्त पाटील काकांना तो भेटला होता. आधी ओळखच दाखवायचं टाळलं त्यानं, पण काकाही त्याच्या मागेच लागले. तर त्याने सांगितलं की मी कोर्ट मॅरेज केलं आहे. मग त्यांनी विचारलं, मीराचं काय?
कोणी काहीही करू शकत नाही. तिला म्हणावं दुसरं लग्न करून घे. काकांनी बाबा गेल्याचे सांगितलं. आशूबद्दल सांगितलं. आईला एकदा तरी भेट असं म्हटलं, पण तो नकार देऊन निघून गेला. हे सगळं आम्ही सासूबाईंना समजू दिलेलं नाही. त्यांना हा धक्का सहनच होणार नाही. वरुण बोलला. पण मीरा, त्याला स्वतःच्या आईची सुद्धा काळजी नाही आणि तू अशीच राहणार आयुष्यभर त्याच्या आईसाठी? मीरा म्हटली, तुला तर माहीतच आहे की माझी आई लहान असतानाच गेली. लग्न झालं तसं मला या आईने खूप जीव लावला. मी त्यांनाच माझी आई समजते. आई मानले मी त्यांना. मग काय फरक पडतो त्यांच्यासाठी काही केलं तर? वरुणने तिचा हातात हात घेतला व बोलला, मीरा अशी कशी गं तू? त्याला पुढे काही बोलवेना. त्याचा अश्रूचा थेंब तिच्या हातावर पडला. तिने त्याच्याकडे बघितले व त्याच्या खांद्यावर तिने अनावर झालेल्या हुंदक्यांना वाट करून दिली. त्याने तिला मनसोक्त रडू दिलं. थोड्याच वेळात ती शांत झाली. सॉरी वरुण, इतक्या वर्षात मी रडली नसेन, आज इतकं रडून घेतलं बघ. बघ ना किती बोलली आज, ती म्हणाली. वरुण बोलला, सॉरी तर मी तुला म्हणायला हवं मीरा. तू इतक्या संकटातून गेलीस आणि मी आठवण येऊनही तुला एखादा सुद्धा कॉल केला नाही. मधल्या काळात आलो होतो तरी तुला भेटण्याचाही प्रयत्नसुद्धा केला नाही. मी माझीच प्रॉब्लेम्स कुरवाळत बसलो. किती स्वार्थी आहे मी. नाही रे, स्वतःची लढाई स्वतःलाच लढावी लागते. आलेली परिस्थिती खूप काही शिकवून जाते, कणखर बनवते आपल्याला. मीरा म्हणाली. काही क्षण निशब्द झालेले, पण मीरा बोलली, चल निघूया, खूप वेळ झाला. दोघे उठून चालू लागले. चालता चालता वरुण म्हणाला, मीरा एक विचारू? खरं सांगशील? मीरा बोलली, हो बोल ना, काय? मीरा, मी तुला नेहमीच सांगण्याचा प्रयत्न केला पण नाही शक्य झालं मला बोलणं. मला भीती वाटायची की तुला राग आला तर तू माझ्यापासून दूर होशील. माझं प्रेम होतं तुझ्यावर. मीरा, तुलाही मी आवडायचो ना? खरं सांग. मीरा बोलली, हो, मीही प्रेम केलं तुझ्यावर, पण खूप उशीर केलास वरुण तू. बघ ना, माझ्या जीवनात कुणी प्रेम घेऊन आला तो मला सोडून गेला. माझ्या नशिबात खरं तर प्रेमच नाही आहे. तू असा का विचार करतेस मीरा? मला तुझ्या लग्नाचे समजले म्हणून मी तुझ्या आयुष्यात येण्याचे टाळले. खरं तर मला काहीच कल्पना नव्हती गं. अजूनही वेळ गेली नाही मीरा, तू विचार करून सांग मला. वरुण म्हणाला. मीरा म्हणाली, नाही वरुण, मी अशा वाटेवर पोहोचले जिथून मी परत वापस येऊ शकत नाही. वरुण, तरीही मी वाट बघेन मीरा, तुझ्या उत्तराची. दोघे आपापल्या वाटेने निघाले. रात्री वरुणने मीराला मेसेज पाठवला. जीवन माझे आहे एक भकास वाळवंट, तू निर्मळ नदी बनून वाहत ये ना संथ. मीराची द्विधा मनस्थिती झाली होती. सासूबाई आजही मोहन येईल या अपेक्षित होत्या. ती त्यांना काहीही सांगू शकत नव्हती. तिने वरुणला मेसेज टाकला, प्रेमाचा येथे होतो फक्त भागाकार, नको तू करू प्रयत्न करण्याचा गुणाकार. त्याने मग पाठवले, सुखाची कर बेरीज, दुःखाची वजाबाकी करून कर प्रेमाचा स्वीकार, दे जीवनाला नवीन आकार. तिने ते वाचून मोबाईल ठेवून दिला. सकाळी उशिराच आईला त्याने उठवले. त्याने ऑफिसात जाण्याचेही टाळले. आई रूममध्ये कॉफी घेऊन आली. तो मोबाईल बघत होता. आई बोलली, काय झाले वरुण, सांगशील का मला? मीरा भेटली होती का? हो. तुला कसं कळालं? तुझी घालमेल दिसत नाही का मला? वरुणने सगळं आईला सांगितलं. आई म्हणाली, माझं ऐक, तिला थोडा वेळ दे. फोन मेसेज काहीही करू नकोस. भेटू तर अजिबातच नकोस. मग बघू. इकडे मीरा केबिनमध्ये येऊन बसली होती. 2 दिवस झाले तरी वरुणचा मेसेज, फोन काहीही नाही. काय झालं असेल? हा मला समजावून का नाही घेत? नाही, पण समजूनच तर घेतले त्याने मला. मीच नकार दिलाय त्याला, म्हणून दूर राहतोय ना तो. मग मीच का अपेक्षा ठेवतीये, का वाट बघते मी त्याच्या फोनची? त्याने लग्न करावं नाहीतर नाही. मी का टेन्शन घेते, का घेऊ? डोकं फिरण्याची वेळ आली आता. ती त्या जागेवरून उठली. खिडकीत जाऊन उभा राहिली. मग अंजलीला केबिनमध्ये बोलावलं. सहजच संध्याकाळी घरी गेल्यावर सासूबाईंनी मीराला म्हणाल्या, माझ्या एका मैत्रिणीचा मुलगा आहे मीरा, तुझी व त्याची जोडी छान दिसेल. आज आली होती ती फोटो घेऊन. तिथं फोटो देऊनही गेलीये. आई, काय बोलताय तुम्ही हे? मला नाही करायचंय लग्न कोणाशी. मीरा बोलली. मीरा, मला सांग, आईबापाला जो संकटात टाकून पळून गेला, तू अर्धांगिनी त्याची, गरोदर असताना तुला सोडून गेला तो, तू त्याला माफ करणार आहेस का? तो येईल म्हणून मी तर आई म्हणून त्याला कधीच माफ करणार नाही. तुझा तर तो मोठा गुन्हेगार आहे बघ बाळा. खूप केलंस तू या घरासाठी, या घराच्या प्रतिष्ठेसाठी. मी तुझी आई म्हणून सांगतेय तुला. उद्या भेटायला येणार आहे हा मुलगा त्याच्या आईसोबत, मग बोलू. मीराला आईच्या बोलण्याचं आश्चर्य वाटलं. आशूसोबत गप्पा टप्पा करून जेवण करून झोपली. झोपण्यापूर्वी वरुणचा विचार मनात आला. तिने त्याचा प्रोफाईल बघितला. आशूसोबतचा त्याचा फोटो होता, वाढदिवसादिवशी काढलेला. कितीतरी वेळ त्या फोटोकडे बघत राहिली. सकाळी ऑफिसला निघून गेली. 1 वाजता तिला आईचा फोन आला. तू फोटो बघितला नाही ना? नाही आई, विसरले मी. बरं जाऊ दे, तो मुलगा येतोय तुला भेटायला. मी पत्ता दिला आहे कंपनीचा, बोलून घे. पण आई, मी काय बोलू? नका पाठवू इकडे. आता पोहोचला असेल तो कंपनीत. ठेवते हो फोन. मीराला काहीच कळत नव्हते. तेवढ्यात दरवाजावर नॉक झालं. मीरा बोलली, येस, कम इन. वरुण आत आला. वरुण तू? वरुण, काय झालं? तूच बोलावलंस ना मला मेसेज करून, मग एवढी चकित का झाली आहेस? मीरा, मी नाही केला मेसेज तुला. अगं हे बघ. त्याने तिला मेसेज दाखवला. परत तिचा फोन वाजला. आई होत्या.
आला का गं मुलगा? तिला काय बोलावं काही सुचेना. मग वरुणची आई सासूबाई हसत हसत आत आल्या. त्या बाहेरूनच बोलत होत्या. वरुणची आई बोलली, काय वरुण, नकारच ना इथे पण? तो म्हणाला, आई तुमचं हे सगळं प्लॅनिंग आहे तर. मीराच्या सासूबाई म्हणाल्या, हो तर बाळांनो, चला आता पटकन आशीर्वाद घ्या आणि दोघं सोबत जा, आशूला शाळेतून घेऊन या. दोघं वरुणच्या गाडीतून निघाले. गाणं सुरू होतं. हम तुम्हें इतना प्यार करेंगे गुणगुणत त्याने मीराकडे बघितलं. मीरा लाजली. दोघं शाळेत आशूची वाट बघत होते. आशू पळतच येऊन वरुणला बिलगली व बोलली, पप्पा. दोघांना आश्चर्य वाटले. ती म्हणाली, आजीने मला सकाळीच सांगितलं होतं की आज पप्पा येणार आहेत तुला घ्यायला. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. तिघे निघाले. आशूची अखंड बडबड सुरू होती.